हातकणंगले इथे अपघातात एक जण जागीच ठार तर एक जण गंभीर जखमी. सांगली कोल्हापूर महामार्गावर हातकणंगले नजीक शनिवारी रात्री उशिरा येथील लाईफलाईन हॉस्पिटलच्या पुढील बाजूस झालेल्या अपघातात दुचाकीस्वार जागीच ठार झाला. सदाशिव व्यंकप्पा वडर, वयवर्ष 52, राहणार मानगाव, तालुका हातकणंगले असं मृताचं नाव आहे. तर सदाशिव परशुराम कोरबी, वयवर्ष 48 हा गंभीर जखमी झाला. जखमीवर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. गेल्या काही दिवसांपासून सांगली कोल्हापूर महामार्ग वाहन चालकांसाठी कर्दन काळ ठरत आहे. जुने हातकणंगले पोलीस व घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की मानगाववर येथील सदाशिव वडर व सदाशिव कोरवी हे विहीर खोदाईचे काम करतात. ते दोघेही हातकणंगलेतील आपले काम आटपून दुचाकीवरून मानगावला निघाले होते. हातकणंगले नजीक कोरवी यांच्या दुचाकीला अज्ञाताने पाठीमागून जोराची धडक दिल्याने त्यांची दुचाकी रस्ता दुभाजकावर जोरात आदळली. त्यामुळे मागे बसलेले सदाशिव वडर हे रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला फेकले गेले. दरम्यान कोल्हापूरहून सांगलीच्या दिशेने निघालेले अज्ञात वाहन अंगावरून गेल्याने वडर यांचा जागीच मृत्यू झाला. दरम्यान जखमीला उपचारासाठी दवाखान्यात दाखल केले. गेल्या काही दिवसात सांगली कोल्हापूर महामार्ग मृत्यूचा सापळा बनलाय. गेल्या काही दिवसात अपघातात अनेकांना आपला जीव गमवावा लागलाय.